नमस्कार मंडळी, Jayshree Marathi रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. गणपती बाप्पाचं लवकरच आगमन होणार आहे आणि ज्या दिवशी गणपती बाप्पा बसायचे असतात त्या दिवशी आपल्या मागे खूप सारी घाई असते आणि मोदक सुद्धा बनवायचे असतात. तर त्या दिवशी उकडीचे मोदक बनवायचे म्हटलं किंवा दुसरे जरी मोदक बनवायचे म्हटलं तर खूप सारा वेळ चालला जाते. त्यामुळे आज अगदी इन्स्टंट अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये तयार होणारी मोदकची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर त्यासाठी आपल्याला सर्वात पहिले इथं 2 वाटी शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाणे आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे, इतपत भाजायचे की शेंगदाण्याचे टरफल निघाले पाहिजे अगदी सहजपणे. तर छान असे टरफले निघाले की आपले शेंगदाणे असे परफेक्ट भाजले आणि चवसुद्धा छान लागते. तर इथं शेंगदाणे पूर्ण मी भाजून घेतले. त्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि शेंगदाण्याचे टरफलं काढून घ्यायचे, पूर्ण साफ करून घ्यायचे आपल्याला शेंगदाणे. थोडेसे थंडे करून घ्यायचे, थोडे गरम होते हे. तर इथं थंडे करून मी छान टरफलं काढून घेतले. त्यानंतर एक मिक्सरचं भांडे घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं 2 छोटी वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि शेंगदाणे सर्वात पहिले आपल्याला फिरवून घ्यायचे मिक्सरला. तर मी ते शेंगदाणे फिरवून घेतले, थोडे बारीकच ठेवायचे. त्यानंतर एक वाटी गूळ टाकून घ्यायचा आणि हा सुद्धा परत एकदा फिरवून घ्यायचा. अगदी अशी बारीक अशी पेस्ट बनवायची, जास्त बारीक पण बनवायची नाही. फक्त यामध्ये आपल्याला शेंगदाणा नाही राहिला पाहिजे इतपत आपल्याला ही पेस्ट बनवायची, पावडर बनवायची याची. आणि मिक्सरमधून काढून घेतलं की थोडंसं आपल्याला ही मोकळी करून घ्यायची. त्यानंतर साच्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि साच्यामध्ये अजून सुंदर दिसण्यासाठी थोडेसे पिस्त्याचे तुकडे टाकून घ्यायचे, एक एक छोटे छोटे काप टाकून घ्यायचे. त्यानंतर साच्यामध्ये जसं व्हिडिओमध्ये दाखवते तसे छोटे छोटे गोळे ठेवायचे. यात तुमच्याकडे जर तो प्लास्टिकचा 2 याचा जर साचा असेल तर एक छोटासा गोळा बनवायचा हातामध्ये आणि तो त्याच्यामध्ये ठेवून घ्यायचा. तर अलगद असा आपला मोदक तयार होते. आणि असा 3 याचा असेल तर मी तुम्हाला जसा व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा पद्धतीने ठेवायचा आणि बंद करून घ्यायचा. त्यानंतर परत एकदा मोदक बोटाने थोडासा प्रेस करून घ्यायचा, जेणेकरून असा खुसखुशीत आणि साचा उघडल्यानंतर ढिला होणार नाही किंवा फुटणार नाही. त्यासाठी बोटाने आत प्रेस करून घ्यायचा आणि परत जितकं सारण बसेल तितकं सारण आपल्याला टाकून घ्यायचं. अशा पद्धतीने मोदक अगदी घट्ट होते, फुटत नाही आणि छान असे त्याच्या लेअरसुद्धा कळ्यासुद्धा पडतात. तर बघू शकता पहिला मोदक मी तुम्हाला बनवून दाखवला, अगदी सहजसुद्धा निघाला आणि किती सुंदर, किती कळ्यासुद्धा सुंदर आलेल्या आहेत.
तर दुसरा सुद्धा तशाच पद्धतीने मी मोदक बनवून दाखवते. थोडेसे पिस्त्याचे काप ठेवले. पिस्त्याचे कापच्या ऐवजी तुम्ही बदामचे सुद्धा ठेवू शकता, जेणेकरून मोदक दिसायला सुंदर दिसतात. तशाच पद्धतीने परत एकदा मी बनवून घेतले आणि जितकं घट्ट होईल तितकं बोटाने आत प्रेस करून परत आपल्याला त्यामध्ये सारण भरून घ्यायचं, जेणेकरून आपण जेव्हा साचा उघडतो तेव्हा पूर्ण मोदक फुटणार नाही असं प्रेस केल्याच्याने. आणि परत एकदा अशाच पद्धतीने मी तुम्हाला परत एक मोदक बनवून दाखवला. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व मोदक बनवून घ्यायचे. बघू शकता पिस्त्याचे काप किती सुंदर दिसत आहे याच्यावर.
तर इथं मी सर्व मोदक अशाच पद्धतीने बनवून घेतले.
यासोबतच मी तुमच्यासोबत उकडीचे मोदक, गणपती बाप्पाचे अजून छान असा आवडीचा बेसन लाडू याची रेसिपी सुद्धा शेअर केली आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते सुद्धा नक्की जाऊन बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री.